हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे राणी मच्छीचं कालवण आणि राणी मच्छी फ्राय. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, पूर्ण व्हिडिओ पहा, सपोर्ट करा. चला मग याच्या पुढं मामी आणि मनीषा सांगतात. चला.
आई, तू जेवायला आज काय बनवणार आहे?
आज बघ हे राजाराणी आणलेली, साफ करून घेतली. ही दोन मच्छीचं कालवण करूया. एक मच्छी फ्रायला आणि चार वांबीचे तुकडे फ्रायसाठी आणि सुकं खोबरं, कश्मीरी लाल मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा. आता भाजून घेऊया मसाला. तर आपण आता गॅस पेटवूया आणि कांदा कापून घेऊया. जास्ती मसाला नाही काटत, थोडाच करतो, राहतो ते जास्ती, आपलं थोडाच करायचा. खोबरं टाकूया यातमध्ये, खोबरं टाकून देऊ. ते चांगले लाल भाजस्तोवर, पूर्ण लाल होस्तोवर भाजायचे आहे मस्तपैकी. थोडंसं तेल टाकले त्यातमध्ये भाजायसाठी. कांदा लाल, खोबरं लाल भाजून झाले तर टमाटा टाकला आता याच्यामध्ये. तर टमाटा पण थोडा वेळ परतून घेऊया. मिरची पण टाकूया, मिरची पण, अद्रक, लसूण सगळं टाकूया. धने टाकूया, एवढे धने, जास्त नाही, थोडेच टाकले. मसाला आपला भाजून झालाय मस्त पैकी, लाल भडक झालाय. तर आता गॅस बंद करूया आणि थंड झाला की वाटून घेऊया मसाला. चला आता आपण मसाला वाटलेला वाटून घेतलाय, बारीक वाटलाय बघा असा मस्तपैकी, एकदम बारीक. आणि ही राजाराणी, राजाराणी चांगली ताजी एकदम. तर दोन राजाराणीचं कालवण करणारे, एक राणी तळणारे, चार तुकडे वांबीचे तळणारे. तर कढईमध्ये तेल टाकले आपलं, त्यातमध्ये मसाला टाकूया आपण आता. आता तेल तापले आपलं, आता मसाला टाकूया.
कढीपत्ता टाकूया. जेवढा पाहिजे तेवढा ह्याच्यामध्ये टाकला कढईमध्ये, तर एवढा राहिलाय तर एवढा आपला होईल दुसऱ्या भाजीला, कुठल्याही भाजीला वापरायचा. जास्ती नाही टाकला मसाला, कालवण थोडं मस्त तेल सुटलंय त्याला. मसाला आपला भाजलाय आपण. आता ह्याच्यामध्ये मसाला टाकू, 1 चमचा हळद टाकूया, आणि चवीपुरतं मीठ. आता मच्छी टाकूया आपण त्याच्यामध्ये, कारण थोडे वेळ परतायची मच्छी, परतली तर चांगली लागते. 1-2 मिनटं परतायची तिला चांगलं, मीठ हळद मीठ लागत मसाला लागत. असं कालवण करा बघा, चांगलं लागतं, मस्त लागतं, एकदम भारी लागतं कालवण. पाणी ओतूया आता. तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्याच्या हिसाबावर तुम्ही करू शकताय. मच्छीला एवढा काही जास्ती वेळ लागत नाही. उकळी आली की 2 मिनटं 3 मिनटं ठेवायचे, गॅस बंद करायचं, झाकण ठेवूया आता. तोपर्यंत आपण मच्छी इकडे कालवण उकळस तोपर्यंत मच्छीला मॅरिनेट करून ठेवूया. 2 चमचे मसाला घेतलाय, हळद, चवीपुरतं मीठ, अर्धा लिंबू, मसाला आहे ना सर्वात मच्छीला लागून जातो सगळा चांगला, त्याच्यासाठी तेल टाकायचं थोडंसं आपलं. जास्ती मच्छी नाही, एक राणी आहे आणि 4 वांबीचे तुकडे येतं, त्याच्यासाठी थोडा एवढाच भरपूर झाला मसाला.
असं लावायचं मस्तपैकी, त्याला चांगली मालिश करायची त्याची. तर राहिलेला एवढा मसाला आहे, ह्याला लावून घेऊया. तर राणी मच्छी खूप चांगली लागते खायला. ताजी ताजी असली ना मग चांगली लागते. आता बघा राणीला आपल्या मसाला लावून झाला आहे, वामला पण झाला आहे मसाला लावून. तर आपलं आता 10 मिनटं ठेवूया, त्याच्यानंतर फ्राय करायला घेऊया. चला आपलं कालवण झालं आहे आता. तर आपण कालवण उतरून घेऊया. तर कोथिंबीर टाकूया आपण आणि गॅस बंद करूया. तांदळाचं पीठ रवा एकत्र करूया मिक्स. चला आता मच्छी फ्राय करायला घेऊ. रवा आणि तांदळाचं पीठ यातमध्ये टाकले. तर थोडीशी हळद टाकूया, पहिली पण टाकलेली. मसाला टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया, पहिले पण टाकले थोडं. मिक्स करून घेऊया. तवा तापलाय, आता तेल ओतूया आपण. असं दाबून दाबून केलं ना मग एकदम कडक होती. आणि चांगलं दाबून लावायचं याला पीठ, रवा पीठ मस्तपैकी दाबून लावलं ना याला कडक होतो मग मच्छी चांगला एकदम. अख्खाच फ्राय करतोय ना आपण ह्यो राणी, मोठा राणी आहे ना हा, त्याला अख्खाच फ्राय करतोय ना, थोडा हा वेळ लागणार फ्रायला.
हे बघा, वाम मच्छीला पण असंच करून घ्यायचं, कारण वाम मच्छी आम्हाला आवडते जास्ती. घरात म्हणजे असतीच, हप्त्याला असतीच, थोडी का होईना आणतोच आम्ही, आपल्याला आवडती म्हणून आणायची. असं केलं ना तर रव्यामध्ये थोडंसं कडक होते, तांदळाच्या पिठामध्ये एकदम कडक होऊन चांगली लागते मस्त. झाकण ठेवूया, 5 मिनटं होऊ देऊया. थोडंसं लो मिड. आता आपण झाकण ठेवूया आणि थोडं कमी गॅसवरतीच होऊ देऊया. 5 मिनटं होऊन जाईल ते. तर आपण बघूया मच्छी कशी झाली ते. एक बाजू पलटी मारूया.
हा, ते पकड असते त्यांची. तो कवा यायचा मग?
थोडी जाड मच्छी असली ना थोडा वेळ लागतो भाजायला, म्हणून कमी गॅसवरतीच भाजायची. म्हणजे याचं कसं आतपर्यंत ही मच्छी थोडी मोठी आहे ना, थोडं भाजायला वेळ लागतो, बारीक गॅसवरच भाजायची. चला आता आपण बघूया थोडी झाली का मच्छी. तर थोडं मस्तपैकी झाली फ्राय, वाम पण झाली. वाम काढून घेऊया आपण, पण ही नाही अजून झालं, थोडंसं ही वाटते, थोडंसं पाणी सुटतंय ना, थोडी कच्चीच वाटते थोडी. त्याला हिला होऊ देऊ जरा 2-3 मिनटं चांगले होऊ देऊ हिला. वाम काढून घेऊया. आणि राणी मच्छी आहे ना थोडी होऊ देऊ आपण, थोडं अजून नाही झाली ती. मोठी असल्या कारणाने होत नाही जरा बरोबर पटकन. फास्ट पण गॅस नाही करू शकत, फास्ट गॅस केला तर करपायचा चान्स असतो थोडा. अशी भाजली ना चांगली लागते मच्छी, खरपूस खायला, चवीला.
1-2 मिनटं अशी भाजू द्यायची चांगली. व्यवस्थित भाजले ना मग थोडं वशाळा वास नाही येत त्याचा. आपल्याला वाटलं असं थोडंसं तर परत पलटी करून असं बघायची, इकडे ही साईड भाजायची. कमी गॅसवरतीच करायचं. आता आपण कसं घरी घरी करतो ना, तर थोडं तेल जास्ती नाही टाकत, कमी टाकतो ना थोडं तेल. अजून पण होऊन देत त्याला असं राणीला.
चला मित्रांनो, रात्रीचं आपलं जेवण तयार झालं आहे. तुम्ही पण जेवायला या. बघा, राणी मच्छीचं कालवण बनवलं आहे, राणी मच्छी फ्राय केली, भाकर आहे, कैरी आहे, कांदा, भात. चला आता जेवतो मी. कालवण पण मस्त झाले. आता फ्राय मच्छी खाऊया. मच्छी पण मस्त फ्राय झाली. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.